नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. सुधा लग्न करून घरी आली आणि ती घरात सर्वांशी एकरूप राहण्याचा प्रयत्न करू लागली. घरात ती, तिचा नवरा, सासू सासरा आणि नणंद शामल होती. घरात कसलीच कमी नाही, एकंदरीत सुखी कुटुंब. सुधा नोकरी करत होती. घरातल्या सर्व कामाला बाई होती. नणंद कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला होती. कॉलेज क्लास करत तिचा दिवस संपून जायचा. एक दिवस सुधाच्या सासूने जेवण बनवणारी बाई काढून टाकली. सुधाला म्हणाली, आजपासून स्वयंपाक आपणच करूया. सुधा म्हणाली, आई, तुम्ही तिला असं एकाएकी का काढलं कामावरून? चांगलं जेवण बनवायची ती. सासू म्हणाली, घरात आपण तिघी आहोत, कशाला उगाच बाहेरच्या बाईचं हातचं जेवण. दुसऱ्या दिवशी सुधा उठून कामाला लागली. ऑफिसला जायला उशीर होऊ नये म्हणून ती पटकनावरून मोकळी झाली. ऑफिसवरून आल्यावरही पुन्हा किचनकडे मोर्चा वळवला. सासू म्हणाली, आज जरा गाजरचा हलवा कर सुधा, खूप दिवस झाले खाल्ला नाही. तोच श्यामलही क्लासवरून आली. सुधा जेवण बनवते आहे हे पाहून श्यामल म्हणाली, वहिनी, आज तुम्ही जेवण बनवत आहात, मावशी नाही आल्या का? सासू म्हणाली, कशाला हवी मावशी श्यामल, आजपासून तू सुद्धा जेवण बनवायला मदत कर सुधाला, तिघी आहोतच की. श्यामल म्हणाली, आई, माझं शेवटचं वर्ष आहे आणि मी काय अभ्यास सोडून जेवण वगैरे बनवत बसणार नाही. सासू, ते मला माहीत नाही, तुला आता स्वयंपाकात लक्ष द्यायचे आहे. श्यामल रागातच निघून गेली. सुधाही तिच्या पाठोपाठ गेली. सुधा म्हणाली, श्यामलताई, तुम्ही कशाला टेन्शन घेता, मी आहे ना, तुम्ही अभ्यासाकडे लक्ष द्या. श्यामल, वहिनी, पण आईने कशाला असं करायचं, इतके वर्ष होती ना मावशी, मग एकाएकी असे का करावे? सुधाला कळून चुकले होते. ती आली आणि मावशीला काढून टाकले. सुधाला माहेरी सवयच होती. कामावरून आली, आईला मदत करत असे, त्यामुळे तिने ह्या गोष्टीचा काही बाऊ केला नाही.
त्रास होत होता, पण ती शांत राहिली. एक दिवस श्यामलने रात्रभर जागरण करून अभ्यास केला आणि दुसऱ्या दिवशी उशिरा उठली. सुधाही तिला मदत करत होती. सुधा उशिरा उठली. सासू सुधाला काहीच बोलली नाही, पण श्यामल जशी रूममधून बाहेर आली तशी ती भडकली. ही काय वेळ आहे का उठायची? लवकर झोपायला काय होतंय? उशिरा उठायचं, उशिरा झोपायचं, हे असं चालणार नाही ह्यापुढे. खरं तर हा राग सुधासाठीही होता. डायरेक्ट सुधाला न बोलता ती श्यामलला बोलली. श्यामलला आता कळून चुकलं होतं, आई वहिनीला टोमणा मारायचा असतो म्हणून मलाच धारेवर धरते. श्यामलला प्रचंड राग आला. हे असे अनेक किस्से होत राहिले. त्यामुळे श्यामल आईपासून दूर झाली. श्यामल आता शांत राहू लागली. आईच्या लक्षात येत होते. एक दिवस आई श्यामलला म्हणाली, तू शांत का राहतेस? बोलत का नाही? श्यामल म्हणाली, आई, तुझे वहिनी आल्यापासून माझ्याशी वागते आहेस ना, ते मला पटत नाही. आई, काय पटत नाही? श्यामल, हेच लेकी बोले सुने लागे. तुला जर वहिनीची गोष्ट पटत नाही, आवडली नाही, तर तिला स्पष्टपणे बोलण्याच्या ऐवजी तू मला धारेवर धरते. बोलायचे असते तिला आणि तू मलाच बोलून जाते. आई म्हणाली, असं काही नाही ग, तुझ्या भल्यासाठी बोलते. श्यामल, जर माझ्या भल्यासाठी असते तर तू आधीपासूनच मला बोलली असती. हे असे एकाएकी बदललेले वागणे मला काही पटले नाही. आई, तू माझ्या खूप जवळ होतीस, पण तू आता आधीसारखी राहिली नाही. मुळात सुधावहिनी गप्पपणे सर्व काही करते, जिथल्या तिथे सर्व गोष्टी परफेक्ट करते, ते तुला दिसत नाही. माझा अभ्यास घेते, कामावरून थकून आली तरी जेवण बनवते, सुट्टीच्या दिवशी सुद्धा साफसफाई, छोटी मोठी कामं करते, आणि तरीही तू तिला ह्या ना त्या बहाण्याने टोमणा मारते. आई आता गप्प बसून ऐकत होती. किचनमध्ये सुधाच्या कानावर श्यामलचे प्रत्येक वाक्य पडत होते. आज तिलाही भरून आले.
श्यामल जे पण बोलत होती ते खरं होतं. श्यामल म्हणाली, आई, तू तर मला बोलून जात होतेस, पण त्यावेळी तू एकदा विचार केला असतास तर बरं झालं असतं. तू मला दुखवत राहिलीस, दूर होत राहिलीस. आईला आता चूक लक्षात आली. आपण सुनेवर राग काढण्याच्या नादात लेकीलाच धारेवर धरत होतो. ती शांत बसली आणि विचार केला, तिच्या मैत्रिणीच्या सुना कशा आहेत, कशा वागतात, अजिबात घरात लक्ष देत नाहीत. सुधा तर तशी अजिबात नव्हती. सर्व काही हसत खेळत करत होती, तरीही आपण कुचकुच करत राहिलो. सुधाच्या सासूने जेवण बनवणाऱ्या मावशीला पुन्हा कामावर बोलावले. ती सुधाला म्हणाली, सुधा, असंही दिवसभर तू काम करून दमतेस, जास्त करून तुझी धावपळ होते. मावशीला जेवण बनवू दे. झालेला बदल सुधाच्या लक्षात आला होता. का बदल झाला तेही लक्षात आले. तिने मनोमन श्यामलचे आभार मानले. लेकीच्या बोलण्यामुळे सुधाची सासू तेव्हापासून खूपच बदलली. तिच्या वागण्यात कमालीचा बदल झाला. तिच्यात आणि लेकीमध्ये जे अंतर होतं ते संपलं. सुधा आणि श्यामल ह्यांचे नाते अजूनच मजबूत झाले. अनेकदा वड्याचे तेल वांग्यावर हा प्रकार सर्रास होतो. कधीकधी अहंकार, राग यामुळे अशी जवळची नाती दुरावतात. जेव्हा कळते तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. इथे श्यामल व्यक्त झाली ते बरं झालं, नाहीतर अंतर वाढलं असतं आणि आई लेकीचे नाते संपुष्टात आले असते. समाप्त. कथालेखन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर एक लाईक कमेंट जरूर करा.